आईच्या गावात आणि बाराच्या भावात. Oh my God भाई, पकड mummy. What the, oh my God भाई, या आईच्या गावात आहे. पकड मम्मी, पकड. अरे तुझा नको मागं बघ नाही आहे. What the बेकार सीन. हा ह्याच्यात माणसं आहेत बघ, एक डब्या डब्यात आहेत. अरे काय पण होते, 100% जायचं आपल्याला. जिंदगी में है क्या मौज करने का. ही आयनाची बोला घेऊया. हे मम्मी आपल्या टोकाला जायचं मम्मी. बाय माझे जीव जाय. आई शपथ तो बघ. काय नाही, काय नाही वाटत आहे मम्मी. बेकार मग ठीक आहेस ना? नमस्कार मित्रांनो, आता मी चाललोय, नवरात्र चालू आहे आता. तर सध्या आता मी मुंबईलाच आहे, गावी तर जाणार आहे. आपल्या देवळात तर कार्यक्रम असतो मोठा, जो की एंड ऑफ the Navratri असतो, तर तेव्हा मी जाणार आहे गावी, म्हणजे आता उद्या परवा जाणार आहे गावी. आणि सध्या आज चाललोय मी आमच्या, आता मुंबईला मी कल्याणला राहतो, तर कल्याणला दुर्गाडी एक किल्ला आहे, तर तिथे एक मेला भरतो दरवर्षीप्रमाणे. तर ह्यावर्षी आहे आणि यावर्षी बोललो की आता एक करमणूक म्हणून आणि आपला एक ब्लॉगसुद्धा होईल, कारण का खूप जण आपले सबस्क्रायबर बोलतात की मुंबईला राहतोस तर मग मुंबईच्या व्हिडिओ टाक ना, तर बोललो जाऊया. आणि कंटेंट आहे ना की वायफळ असं काही दाखवत नाही असं. तर मेला भरला आणि मेला इतका खूप भारी दिसतोय ना, म्हणजे ते मोठे मोठे आकाशकंदील, सॉरी आकाश पाळणे आणि त्याच्यात ते ड्रॅगनवाले. तर मी प्रयत्न करणार आहे, मी आणि मम्मी ड्रॅगनमध्ये बसायचा, कारण ड्रॅगनमध्ये खूप मजा येते, जीव असा वर खाली होतो. तर बघूया, मम्मी हा बोलली तर ठीक, नाहीतर मग दुसरं काहीतरी ॲक्टिव्हिटीज करूया. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा ह्याच्यात माणसं आहेत बघ, एक डब्या डब्यात आहेत. हा ते डबा आहेत ना मम्मी, त्या डब्यात आपण बसूया का? आपल्याला बसायचं ह्याच्यात. खालती बाहेर आली पण बघ. लोणचं इंच घेऊया काय? लोणचं मम्मी किती प्रकारचे असतात तुला माहिती आहे? इथं लोणची बघ किती प्रकारची आहेत मम्मी. हा नको बघ, इकडे बघ लोणची बघ किती प्रकारची लोणची नाही मम्मी. ह्याच्यात मोठी माणसं पण असतात हे बघ. ते लहान पोरासोबत आपण दोघं जण बसलो तर काय म्हणतील, लहान कोण आहे ह्याच्यातला? तो बघ त्याच्यात जीव जाईल मम्मी, समोर बघ चक्की चालू केला नाही. पोरं बघ यार मम्मी.
अरे अरे अरे, पडली. युरावर घेतला आणि टांगड्या. मम्मी, जाऊया का ह्याच्यात? एवढा डेंजर वाटतोय नाही बाबा. ह्याच्यात पण जीव जायला वाढायला जाम मजा येते मम्मी ह्याच्यात. पण ह्याच्यात त्या dragon मध्ये जाऊया, त्याच्यात जाम मजा येते वर खाली व्हायला. मम्मी, काय पण होते, 100% जायचं आपल्याला. चल बाबा, पास झाला. ह्याच्यात मजा येईल मम्मी. थोडा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम इश्यू आलाय. कुठे? तिकडे जाऊया, इकडे जाऊया.
हा शेवटी बरा आहे पण ते ह्यातलं नको हा.
कुठला? हा, मग ह्याच्यातच जाऊया, ह्याच्यातच जाम मजा येते. मम्मी म्हणते आकाश पाळण्यात नको, ह्या dragon मध्ये जाऊया. बट तिला कुठे माहिती आहे, आकाश पाळणा तर काहीच नाही, असली गेम तो dragon में ही आहे. मम्मी, हे घेतेस काय? बंदुकी निशाणा मारतेस? हा, नको ना.
त्यांना चालवायचंय घट्ट.
हा, हाताने फिरवायचा बघ, मग गाडी पुढे जाते.
काय असतंय का? हा काय असतं ना?
कुठला?
ही फळं फळं उभ्याची.
ही ही आयनाची भला घेऊया
ते आहे ना. नाही, त्यात काहीतरी वेगळं असतं.
ना. कसे तरी
काय असतं ते?
घेऊया, दे ना एक ते.
काय करायचं असतं?
अगं, आयनाची फला आपल्या आयना गावाला नाही बघितलीस? होय.
काय आंबट असतात ते सोलतो का तू? ती पिवली घ्यायची, हा हिरवी आहे.
अगोदर बोलता नाही आलं तुला. ते नको, तो आपण खातो, हा आपण खात नाही. आयनाची भला.
मग तो काय आहे त्यातलं?
आयनाची भला. मम्मी, आपल्याला त्यात बसायचं आहे. हा, काय पण कर, अपन को उसमें बैठना है, ठीक है?
हो,
अरे, जिंदगी में है क्या मौज करने का.
काय ग?
हा काय ही ट्रेन कुठे चालली? कोकणी मार्केटची टी शर्ट इथे तुम्हाला भेटेल मस्त. वा वा. हा बघ, पोला बघ एवढा मोठा. मम्मी, हा मम्मी, ह्याच्यात जाऊ हा आता आपण. जाम मजा येते मम्मी ह्याच्यात. चल तू, फायनली आपण जाऊया. छोटा भीम. फायनली आता आम्ही ह्याच्यात जाणार. मम्मी, एका बॉलमध्ये सर्व पाडशील ग्लासा तू, तर आपण खेळूया. अरे रे. <laughs> तिथे आता पोरं होती, ती लपडी करत होती. लपडी इन the sense की आता आमच्याबद्दल जे चाललं आहे त्यांचं, तर तिथे हा पोरगा थोडा पुढे होता, तर तो बोलतोय नाही नाही थोडं मागव मागव. तर ही पोरं एकत्र आहेत ना, मग एकत्र असली पोरं की उतापत्या करतात. सो आणि आम्ही पण पैसे ले जायला आम्ही कुठं मागं जायचं, आम्हाला आम्ही काय लहान आहो का, आम्ही काय पडणार आहो का आतमध्ये, असा तसा वगैरे वगैरे. तर बरंच काय बोलवतं. मग शेवटी तो म्हटला होय बाबा राहा उभा. आणि अजून एक सांगण्यासारखं हे होतं की हे बघा हे मजा करतायत, बट आम्ही पुढे मजा करतो तेवढी मजा नाही करतायत. मला सांगण्यात तात्पर्य हे आहे की सिच्युएशन जरी सेम असली की ते आपल्यावर पण डिपेंड होतं की आपण सिच्युएशनला कसं हँडल करतोय. This is motivation. आणि म्हणजे समजणारा बरोबर समजेल. म्हणजे सिच्युएशन कशी असू दे, आपल्यावर पण डिपेंड करतं की ती सिच्युएशन आपण कशा प्रकारे हँडल करतोय. तर मला आता आनंदाबद्दल बोलायचं आहे. तर ते आनंद अजून खूप प्रकारे चिल करू शकतात, बट ते नाही करत आहेत because त्यासाठी आपल्या सराउंडिंग पण मॅटर करतो, जसं की आपल्या बाजूला कोण आहेत वगैरे वगैरे, आणि ते आपण पण कसं फील करतोय त्याच्यावर पण डिपेंड आहे. So let's ready for me and my mummy. A mummy आपल्याला टोकाला जायचं आहे. मम्मी मम्मी टोकाला जायचं तो आई कटकट भेटतो बाय, माझे जीव जाय आई शपथ. तो बघ पुढे जातोय बघ. मम्मी बबलू चल तू, मला भीती वाटते, चल तू आपलं पैसे घेऊन चल परत, हा काय नको तो हा खतरनाक. आई शपथ ती पळायला आली, तू वरती जातोय वरती. हे बघ मम्मी वरती जायला बोलवतो मी, बट मम्मी घाबरले. मम्मी बोलते इथे, मी बोलतो इकडे मागे, कारण मम्मीची व्हिडिओ काढायला मजा येईल ना, तुम्ही मागून व्हिडिओ काढणार मम्मीची. आणि मला आशा आहे की समोरची मुलगी रडायला लागणार अशी आशा बाळगतो. आणि मी बसलो आता इथे. मम्मी इकडे आहे ना, अरे वरती आहे मम्मी, ती ये वरती आहे, तिकडून ये बस. अरे त्याला पाय नको मम्मी देऊ. मम्मी तुला ऐकायला येतं का नाही, एवढी घाबरली. पोरं टोकाला पोचले तिकडे. हे पोरं जोश करणार आहेत भाई, फुल मजा येणार आहे पोरं असल्यावर. काय नाही वाटत आहे मम्मी. पोटात गोळा येतो ना. आईच्या गावात आणि बाराच्या भावात. मला जाम मजा येते.
Oh my God भाई, पकड mummy. What the oh my God भाई, या आईच्या गावात आहे. पकड मम्मी पकड. तुझा नको मागं पड, मी आहे. बेकार सीन. बेकार. ओ बेकार. मग ठीक आहेस ना मम्मी? आई ग, काय नाही काय नाही, झाला झाला. जय. काय वाटतं पैसा वसूल?
खाली बसा काय ना वर.
अरे भाई, इथं जीव जात वरती काय सिच्युएशन असेल? ए बस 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 खाली. ए अजून एकदा, अजून एकदा. ए परत परत बसा. ए परत परत.
खाली बसते तिकडं.
काय ना
खाली बसते मध्ये.
आईच्या गावात ऑन डिमांड, आईच्या गावात बेकार जोड. ए परत परत परत. ए आईच्या गावात ऑन डिमांड. जाते खाली बसायला जागा पण नाही इथं. जातेस? जा जा तिथून जा, तिथून जा, मी आहे, जा जा. चालू वरच्या कुठं चालू कर, जा जा. हा, जा तू पण खालती जा जा जा. बाबा ह्या बघा चौकात जा मम्मी. हे बघा, आमचं झालं तरी आम्ही उठायलाच तयार नव्हतो आणि जे उठून जात होते त्यांना आम्ही बस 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 करून बसवलेली आणि मग त्याला बोललो नाही नाही आम्हाला फिरवच परत एकदा. मग तो तयार झाला. मग मम्मी मी काही लेडीज लोकांना जरा जास्त आलं, त्या मग पुढे गेल्या, तिथे जवळ जास्त वाटत नाही ना. सो आता परत बघा, आणि परत आत्ता तर भाई फुल मजा येते, कारण माझ्यासोबत टेन्शन नव्हतं, म्हणजे मम्मी नव्हती, मम्मी पुढे आहे. सो मी बोललो भाई आता फुल चिल. सो आता पुढे बघा काय काय होतं. मग मी पण थोडा अजून वरती गेलो, म्हटलं अजून मजा घेऊया. मग या मुलींना मागे टाकली आणि मी आलो इकडे वरती थोडा. मी पण थोडा वरती आलोय. Let's begin on demand. त्याने पुन्हा एकदा मम्मी जय श्रीराम, जय बजरंग बली, श्री सुकाई देवी माते की जय. देवीचं नाव घेतो आणि पुन्हा सुरुवात. मम्मी बसले पुढे तिकडे. काय सांगू काय मजा येते. ओ my God, बेकार सीन, बेकार. आई शपथ सांगतोय तुम्हाला, डोळे बंद केले म्हणजे विचार करा मी किती पॅनिक झालो असेल. आई शपथ, सिरियसली ऑन the spot भाई, मी बोलतोय कुठे आलोय भाई, कुठच्या कुठे वरती आलो असं म्हणतोय मी. आणि मागचा तर बघा वाऱ्यासारखा उडतोय. ऑन the spot ही मजा घेतली ना मी. पण मध्ये मध्ये सिरियसली मध्येच मला जेव्हा डोळे मिटले तेव्हा माझ्या मनात आलं आई शपथ गेलो असं वाटत होतं. बट मजा तर खूप आली. तुम्ही सुद्धा असं चिल करा. तुम्ही कुठे dragon असेल ना, जाऊ दे पैसे, काय होत नाही, 100 रुपयात काय होतंय. सो ही चिल करा, पण म्हणजे अवेअर पण राहा की व्यवस्थित राहा. सो चला. आईची कटकट पै ग. ए मम्मी थांबवा. मम्मी कुठे आईच्या गावात? ओ बेकार बेकार बेकार. ये मम्मी. ए, अजून अजून अजून. पैसा वसूल, पैसा वसूल, पैसा वसूल होत आहे आमचा. बेकार. ऑसम मजा, ऑसम. ओ my God. ए भाई थांबवतो का नाही भाई? ब्रेक फेल झाला वाटतं. अरे लय फिरवतोय बा. ए थांबव बाबा, झाला पैसा वसूल. ए थांबवतोय का नाही? ए चालू दे, चालू दे. अभी कुछ टेंशन नहीं लग रहा है.
फायनली पैसा वसूल झालेला आहे आमचा. मम्मी मम्मी मजा आली, जाम मजा. हे आता समोर मम्मी, आता समोर एकावर एक फ्री दिलंय. हा या साईडला काय ते काय बोलते?
जायला
अरे मग मला भीती वाटते तर तू तर लांबची गोष्ट आहे. माझा अरे नाही चप्पल माझा झाला होता. मी म्हटलं आता उरावर पडतोय का काय माझ्या.
म्हणजे
नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिले तर आपल्याला देवीचं, दुर्गा देवीचं मंदिर आहे इथे. तर सगळ्यात पहिले तर देवीचं दर्शन घ्यायला पाहिजे होतं, बट गाड्या वगैरे ट्रॅफिकमुळे ते गाडी पार करण्यामध्ये ते समजलं नाही आणि खूप गर्दी वगैरे आहे. तर पहिले एन्जॉय केलं, त्याच्यानंतर आता देवीचं दर्शन करूया. तर चला तर मग लगेच व्हिडिओच्या डायरेक्ट मंदिरातच प्रवेश करूया. चल. My god, love you Ganpati Bappa, love you Ganpati Bappa. Ganpati Bappa चांगल्या माणसांना चांगली सुबुद्धी दे. आम्हाला VIP मधून पाठवलं का काय माहीत नाहीये. वा, काय सुगंध येतोय, फुलांचा सुगंध येतोय. दुर्गा देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी असं महाराजांचं शिवलिंगाला दूध अर्पण करताना असं स्ट्रक्चर बनवलं होतं, खूप छान होतं. त्याच्यानंतर पुढे आपल्या महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठ आहेत देवींची, तर ती मुखवट्याद्वारे चांगल्या प्रकारे दर्शवली होती. जसं की तुळजापूरचं तुळजाभवानीचं, कोल्हापूरचं महालक्ष्मीचं, अंबाबाईचं, त्याच्यानंतर रेणुका देवीचं. ही झाली 3 अख्खी शक्तिपीठं. आणि त्याच्यानंतर मग रेणुका देवीचं ते अर्ध शक्तिपीठ मानलं जातं. तर अशा प्रकारे इथे मस्त एक मूर्त्या बनवल्यात, मूर्त्या किंवा असं मूर्त्या स्ट्रक्चर बनवलं आहे. कुलदैवत असेल बरोबर. आपले 3.5 शक्तिपीठ दाखवले, खूप छान. हा ही तुळजाभवानी, बरोबर बरोबर.
ती सप्तशृंगी ही मधला कोण आहे का?
अरे मधली कोल्हापूरची महालक्ष्मी दाखवले आणि ती 3.5 शक्तिपीठात ना त्यापैकी आहे ती. महाराजांची फ्रेम आहे तिकडे, स्टॅच्यू आहे, विषय संपला. गाभाऱ्यात व्हिडिओ काढून देत नव्हते तरी पण तुम्हाला दर्शन घडवलं एकदम फास्टमध्ये. किती सुंदर आहे देवी. काय बोलतोय मी?
मला अजून थरथर ते आहे ना.
थरथर आहे अजून.
हम्म.
उद्या परत जा, उद्या परत गेला तो निघून जाय.
गेट बंद का? आता कोण येणार आहे?
चल आपले तर नाही कोणी, चल. पण खरा म्हणून पैसा वसूल झाला नाही.
बंद.
हा मग तू मला परत जेव्हा परत थांबवली, डबल गेली तेव्हा गाडी बाहेर का नाही गेलीस?
कसं बसू पण. अगं मला वाटलं उतरताय राज सगळ्यांना.
आता तुला
मला वाटलं पैसे एक आहे, एक फेरी आहे, एक फेरी. तर मागणं त्यानं लय मग केला.
लय फिरवलं ना आपल्याला. पण मी काय म्हणतो, मग तुला जर भीती वाटत होती मग तू पहिल्या नंतर बाहेर जा.
मग त्यानं तू म्हणायचं ना उतार आधी म्हणून फिरवत आहेत परत गाडी.
मला वाटलं होतं काय मग फिरवते काय म्हणजे कशाला बसले होती कशाला आपण फिरायला तर बसलो होतो ना.
मला वाटलं
तिथला माणूस म्हणजे चक्कर येते काकी ना.
समोर नाही माझ्या बसला होता तो.
हा हा हा.
सगळा.
ते माणसाला सांगितलं.
अच्छा, फायनली आता आम्ही आलोय घरी. वाजले आम्ही किती? 12, 12:30, 12:25, एक्झॅक्ट 12:25 झालेत. जाम मजा आली. मम्मीचा जो फीडबॅक आहे खतरनाक आहे. तुम्ही बघितलं तर जाम फुल मजा आली. तर तुम्ही पण असं एन्जॉय करा. जर तुम्ही गेलात ना आकाश पाळण्यामध्ये बसण्यापेक्षा ना या dragon मध्ये बसा, कारण मला पहिल्याच माहीत होतं dragon मध्ये जाम मजा येते, म्हणून मी मुद्दाम dragon मध्येच गेलो आणि एवढी मस्त मजा आली. पहिला म्हणजे ते वाले दिवस मी पुन्हा आठवले. काय मजा आली सांगू तुम्हाला, क्रेझीवाली मजा. आणि त्यांचा योगा एवढा की त्याने डबल फिरो का काय माहीत नाही भाई, डबल केलं आणि एवढी मजा आली ना, खतरनाक मजा. तर हे आपला थोडासा बाहेरचा ब्लॉग होता. तर आपल्या व्हिडिओ नेहमी कोकणातले असतात, तर कोकणातले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील निसर्गाच्या रिलेटेड आणि अजून रूढी परंपराबद्दल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. Bye bye. आपल्या दुर्गा मातेचं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत उद्या संध्याकाळी गावी. #कोकण गुहागर तळवली सुसकाय देवीच्या मंदिरात, म्हणजेच आमच्या ग्रामदेवतेच्या देवळात. तर भेटू त्या ब्लॉगमध्ये. तेव्हा त्यामध्ये काय होणार आहे की फॅन्सी ड्रेस कार्यक्रम आहे, खतरनाक वाली. एक एक पोरं एवढ्या प्रकारचे काय बोलतात त्याला, तर ते जाम मजा असते. तर बघा त्यावाली व्हिडिओ, याच्यानंतरच मी अपलोड करेन. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye.